नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंपल अशी ब्लाऊज बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. तर बऱ्याच वेळा आपल्याकडे प्लेन ब्लाऊज असतं आणि गिराईक आपल्याला डिझाईनचं ब्लाऊज शिवायला सांगतात, त्यावेळेस आपल्याला बऱ्याच वेळेस कन्फ्युजन होतं. तर अशा वेळेस कशा पद्धतीने डिझाईन करायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता एंडिंगपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. आणि न्यू डिझाईन आपण ही इथे कॅनव्हास वापरून आणि मग डिझाईन तयार करणार आहोत, तर व्हिडिओ नक्की बघा. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी कॅनव्हास घेतलेला आहे आणि पोटली बनवण्यासाठी माझ्याकडे हिरवा कापड होता, तर तो मी इथे फॅब्रिक घेतलेला आहे हिरव्या कलरचा. आणि त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता बॅक साईड कट केलेला आहे. तर हे आपलं अशा पद्धतीने छत्तीस साईजचं बॅक साईडचं ब्लाऊज आहे. तर इथे बॅक साईडला आपल्याला अगदी सिंपल नेक असेल आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने सिंपल अशी डिझाईन करायची असेल तर नेक शिवायचा असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने डिझाईन शिवू शकता. तर मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने इथे सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला इथे ब्लाऊज पिसावरती इथे मार्किंग करून दाखवते गळ्याची आणि नंतर आपण कॅनव्हासवरती मार्किंग करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे शोल्डर घेतलेला आहे. हे बघा, इथे शोल्डर घेतलेला आहे मी साडेपाच Inch आणि मुंडा राऊंडचं इथे म्हणजे राऊंड नाही तर लाईन जी घेतलेली आहे ती पावणे सहा Inch आणि मुंडा राऊंड इथे आपण घेतलेला आहे सव्वा आठ Inch आणि कमरेचं माप इथे म्हणजे अठ्ठावीस आहे, एक Inch टक्स आणि दीड Inch मार्जिन घेतलेली आहे आपण. ओके, तर सर्वात पहिल्यांदा इथे आपल्याला काय करायचं आहे, बॅक साईडचं मार्किंग करून घेण्यासाठी ना सर्वात पहिल्यांदा इथून आपल्याला अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. हे बघा, तर खालच्या बाजूने म्हणजे ह्या नेक डिझाईनसाठी तुम्ही इथून अडीच इंचावरती एक मार्किंग केली तरी सुद्धा हरकत नाही, थोडीशी उंची ब्लाऊजची पाहिजे. ओके, आणि त्याच्यानंतर इथून आपण तीन इंचावरती एक मार्किंग करणार आहोत. तीन इंचावरती मार्किंग केलं किंवा इथे नाही पण केलं तरी पण काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने अडीच इंचावरती मार्किंग केल्यानंतर इथून आपल्याला तुम्ही बघू शकता इथे परत आपल्याला अडीच इंचावरतीच एक मार्किंग करायचं आहे. म्हणजे ही गळ्याची उंची सुद्धा तुम्ही इथे बघू शकता, ही आपली साडेनऊच्या दरम्यान यायला पाहिजे, थोडीशी एक्स्ट्रा येते. तर इथे आपण पावणे तीन Inch घेऊया. ओके, तर पावणे तीन इंचावरती इथे वरच्या बाजूने या मार्किंग पासून वरती मार्किंग केलं मी पावणे तीन Inch आणि त्याच्यानंतर इथून तीन इंचावरती एक मार्किंग केलं. ओके, तीन Inch वरच्या बाजूला आपल्याला सव्वा दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे. सव्वा दोन इंचावरती मार्किंग केल्यानंतर इथे लाईन आपल्याला ड्रॉ करायची आहे, बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर इथे आपल्याला नेक म्हणजे ह्या पद्धतीने घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला जवळजवळ इथे आपल्याला घ्यायचं आहे दोन इंचावरती, इथून मार्किंग दोन इंचावरती केलं. ओके, आणि त्याच्यानंतर इथून बाहेर घ्यायचं आहे आपल्याला पाऊण इंचावरती जरी तुम्ही घेतलं तरी सुद्धा हरकत नाही. मी पाऊण इंचावरतीच घेतलं, एक Inch घेतलं तरी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे घेऊ शकता. त्याच्यानंतर हा नेक आपल्याला अशा पद्धतीने हा शेपमध्ये येऊ द्यायचा आहे. ओके, त्याच्यानंतर इथून आपल्याला हा शेप या पद्धतीने घ्यायचा आहे. थोडासा इथे कोना येऊ द्यायचा आहे. ओके, ते आल्यानंतर इथे काय करायचं आहे आपल्याला, इथून तीन इंचावरती मार्किंग केलं किंवा तुम्ही अडीच Inch घेतलं तरी सुद्धा हरकत नाही इथे या पद्धतीने. आणि इथून आपल्याला ही लाईन स्ट्रेट अशी ड्रॉ करायची. हे बघा, तुम्हाला तर माहितीच आहे ही नेकची आपली आता नवीन फॅशन आलेली आहे, खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे हल्ली. थोडीशी आपण रुंदीला अजून घेऊया. सो अशा पद्धतीने मी घेतलेली आहे. तर इथे नेक आहे ना, तुम्ही राऊंड पण घेऊ शकता, पानगळा पण घेऊ शकता, मटका गळा सुद्धा घेऊ शकता. इथे तुम्ही हा जो वरचा शेप आहे ना तो तुम्ही कोणता पण यूज करू शकता. फक्त आपला हे खाली हा आहे ना हा पॅटर्न वेगळा असणार आहे, म्हणजे इथे हा जो गॅप आहे ना तो आपल्याला मोकळा ठेवायचा असतो. ओके, आता इथे मार्किंग करून दाखवली आहे मी. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे डार्क करून घेतलेलं आहे मी चॉकच्या साहाय्याने. आणि आपल्याला इथे आता कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. कॅनव्हास पेपर फोल्डिंग करून घेतलेला आहे मी. तर इथे आपल्याला जसं तसं कॅनव्हास ठेवायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आता व्हिडिओमध्ये आहे ना ॲक्च्युली दिसत नसणार आहे, परंतु इथे मला खालची मार्किंग आहे ना अगदी फेस टू फेस दिस म्हणजे दिसत आहे कॅनव्हासमधून. तर मी जसंच्या तसं इथे मार्किंग करून घेणार आहे. कॅनव्हास पेपर इकडे तिकडे होऊ नये म्हणून मी इथे काय करते, व्यवस्थित पिनअपने सेट करून घेत आहे. इथे स्ट्रेट लाईन आहे ती सर्वात पहिल्यांदा ड्रॉ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ह्या पद्धतीने मी इथे ड्रॉ करून घेत आहे. त्याच्यानंतर इथे आपली ही स्ट्रेट लाईन आहे. ओके, सो अशा पद्धतीने इथे मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला पिनअप काढून घ्यायचं आहे. पिनअप काढून घेतल्यानंतर आपल्याला हे कॅनव्हास आहे ना एक इंचाच्या अंतरावरती किंवा पाऊण इंचाच्या अंतरावरती एक्स्ट्रा ठेवून आपल्याला इथे कट करायचं आहे. इथे थोडंसं राऊंडमध्ये घेतलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. सो अशा पद्धतीने आपल्याला आता जसं मार्किंग केलं, एक Inch बाहेर घेऊन आपण पाऊण Inch बाहेर घेऊन मार्किंग केलं, तिथून सर्वात पहिल्यांदा इथे कट करायचं आहे. कट केल्यानंतर इथे आपली ही लाईन आहे ना स्ट्रेट इथून होती, तर ती शोल्डरच्या साईडने व्यवस्थित मार्किंग करून घेतलेली आहे. आणि इथे आता आपल्याला काय करायचं, हे व्यवस्थित डार्क करून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला इथे सांगते. तर अगदी मी हे बघा डार्क करून घेते. आतमधची मार्किंग डार्क करायची, ती आपण फोल्ड करून दुसऱ्या बाजूच्या साईडला सुद्धा आपली ती मार्किंग यायला पाहिजे. ॲक्च्युली इथे मी येलोच कलरचा चॉक वापरला आहे. तर ती आता आपण ह्या पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. हे बघा फेसोफेस आपल्याला इथे फोल्ड करायचं आहे आणि ते मार्किंग इकडच्या बाजूला ड्रॉ करून घ्यायचं आहे. अगदी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये थोडंसं दिसत नसेल, पुसट दिसत असेल, परंतु ज्यावेळेस तुम्ही टीच करणार ना त्यावेळेस तुम्हाला ते अगदी स्वतः तुम्ही करणार ना त्यावेळेस तुम्हाला अगदी स्ट्रेट दिसणार आहे. तर इथून आपण हे ॲक्च्युली थोडंसं अडीच इंचावरतीच मार्किंग करूया. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सेंटर काढून घ्यायचं आहे. सेंटरला इथे नॉच लावून घ्यायची आहे आणि ते आपल्याला इथे काय करायचं आहे, एक्स्ट्रा पेपर न वापरता आपण डायरेक्ट म्हणजे एक्स्ट्रा आपण ब्लाऊज जसं कापड वापरतो ते न वापरता आपल्याला डायरेक्ट हेच इथे पेस्टिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला इस्त्रीच्या साहाय्याने चिपकवून घ्यायचं आहे. ओके, सो मी अशा पद्धतीने हे चिपकवून घेणार आहे. तर कॅनव्हासला तुम्ही बघू शकता आपली एक बाजू आहे ना शाईन असते आणि एका बाजूला प्लेन असं असतं, शाईन येत नाही. तर ते थोडंसं तुम्हाला अशा पद्धतीने सूर्यप्रकाशामध्ये थोडंसं उजाडात बघायचं, लगेच शाईन मारतं, तर ते तुम्हाला बघायचं आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने आपण ते प्रेस करून घ्यायचं. सेंटर व्यवस्थित सेंटरलाच ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने मी इस्त्री करून घेत आहे याच्यावरती.
आता इथे मी प्रेस करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी प्रेस केल्यानंतर ते अगदी टाईट होतं हे, म्हणजे आपला कपडा असा कडक होतो, तुम्ही बघू शकता. अगदी कुठेही हलत नाही, इकडे तिकडे होत नाही. या पद्धतीने तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने कॅनव्हास जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. आता इथे आपला मेन फॅब्रिक घेणार आहोत आपण, हा मेन फॅब्रिक आहे. तर याचे काट होते, परंतु ते काट आपल्याला इथे वापरायचे नाही, तर मी काट काढून टाकलेले आहेत. कारण आपण इथे ह्या साडीचं म्हणजे जे Blouse होतं त्याला काट पण होते, काटपदरची साडी होती, परंतु त्यांनी काट आपल्या बाहीला लावायला सांगितले आणि बॅक साईडला प्लेन. कधी कधी काय होतं, एका साईडला मोठे काट येतात आणि एका साईडला छोटे काट येतात, मग ते छोटे काट चांगले दिसत नाही, मग ते मोठे जी बॉर्डर असते साडीची ब्लाऊजला असते ती, तर मग ती sleeves ला घेतलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या इथे बॅक साईड हा पूर्ण प्लेन ठेवणार आहोत, तर त्याच्यामध्ये थोडीशी डिझाईन सांगितलेली आहे. तर आता इथे मी हे व्यवस्थित चिपकावून घेतलं, तर व्यवस्थित हे अशा पद्धतीने आपल्याला अटॅच करून घ्यायचे. सर्वात पहिल्यांदा केल्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, अगदी जिथं मार्किंग केलंय ना त्या साईडने आपल्याला इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. आता इथे आपली शिलाई जिथे मार्किंग केली होती कॅनव्हासवरती गळ्याची, ती आपली इथे त्याच्यावरती शिलाई मारून झालेली आहे. तर आता आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. तर कट करताना तुम्हाला इथे दोन लाईनचा कपडा ठेवून मग तुम्हाला हे त्याच्या अंतरावरती तुम्हाला इथे कट करायचं आहे. हे बघा, मी ज्या पद्धतीने कट करत आहे तुम्हाला पण सेम त्याच प्रोसेसने कट करायचं आहे. तर थोडंसं तुम्ही बघू शकता हे पंचकोनी टाईपमध्ये आपला इथे नेक तयार होणार आहे. आणि आता इथे हलकसं इथे दोन लाईनचा गॅप ठेवला होता, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर शिलाई साईडने घेतली होती, तर मध्ये कट लागणार आहे, तुम्हाला माहितीच आहे.
युनिक आणि ट्रेंडिंग दोन हजार चोवीस मध्ये खूप फेमस झालेली ही डिझाईन आहे. आता इथे मी तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने शिव आपलं नेकचा जो मधचा कपडा आहे तो कट झालेला आहे. तर छोटे छोटे आपल्याला इथे कट लावून घ्यायचे. कट लावताना व्यवस्थित सावकाश पद्धतीने आपल्याला इथे कट लावायचे आहेत. जिथे कोना आहे ना तिथे व्यवस्थित कट लावायचे आहे. मेन म्हणजे तिथे व्यवस्थित फोल्ड व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने कट लावून झालेले आहेत. आपण आता हे आतमध्ये फोल्ड करून घेणार आहोत. फोल्ड करताना आपल्याला जो कोना आहे इथला सर्वात पहिल्यांदा तिथून फोल्ड करायचा आहे. आणि तुमच्याकडे स्क्रू वगैरे असेल त्याच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता स्क्रू घेतलेला आहे मी. स्क्रूच्या साहाय्याने तुम्हाला इथे ते व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने दोन्ही साईडचं तुम्हाला सेम त्याच प्रोसेसने फोल्ड करायचं आहे. हळू फोल्ड करायचं आहे आणि स्क्रू एकदम टोकदार पण नाही वापरायचं, नाही तर मग जे ब्लाऊज पीस असतं ते फाटण्याची शक्यता असते. आणि इथे सुद्धा आतमध्ये फोल्ड करून घेणार आहोत. हवं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे इथे परत एक प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस केल्यानंतर व्यवस्थित ब्लाऊजला फिनिशिंग पण येते आणि व्यवस्थित कपडा पण फोल्ड झालेला असतो. हे बघा अशा पद्धतीने हे कोणे व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता इथे व्यवस्थित आपलं फोल्ड झालेलं आहे. आता आपण इथे एक शिलाई देऊन घेणार आहोत.
आता इथे आपली शिलाई देऊन झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आपल्याला सर्वात पहिल्यांदा काय करायचं, अशा पद्धतीने उलटं करायचं आहे. तर बघा किती छान अशी फिनिशिंग आलेली आहे. कॅनव्हास पण लावला गेलेला आहे आपला आणि वरच्या बाजूने ब्लाऊज पीसामधून सुद्धा कॅनव्हास दिसत नाही. आता आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक हे तो आपण इथे कट करून घेणार आहोत, कारण आपण नेहमी अस्तर हे अगदी मापानुसार कट करतो आणि मेन फॅब्रिक हे थोडंसं अर्धा इंचाने एक्स्ट्रा कट करत असतो आणि ते अशा पद्धतीने जोडून झाल्यानंतर आपण ते कट करून टाकत असतो. तर ह्या पद्धतीने एक्स्ट्राचा फॅब्रिक हे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली इथे शिलाई देऊन झालेली आहे. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, टक्स वगैरे शिवून घ्यायचे आहेत. तर मेन म्हणजे आपण सर्वात पहिल्यांदा टक्स शिवून घेणार आहोत आणि आपल्याला इथे छोटीशी अशी डिझाईन म्हणजे करायची आहे आणि तुम्ही इथे लेसचा पण वापर करू शकता. तर सर्वात पहिल्यांदा आपण इथे टक्स शिवून घेऊया. तर नेहमीप्रमाणे आपण इथे साडेचार इंचाचं टक्स घेणार आहोत.
आता इथे मी ज्यावेळेस कट केलं डायरेक्ट ब्लाऊज पीसावरती तर इथे जो मी हलकसं आपण बॅक साईडला तिरकं टक्सपासून अर्धा Inch कट करतो ते केलेलं नव्हतं, तर ते मी इथे ब्लाऊज पीसामध्ये कट करून घेत आहे या पद्धतीने. आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे खालच्या बाजूला टक्स आणि हातशिलाईची पट्टी शिवून घेतलेली आहे. आपण नंतर त्याला हातशिलाई केल्यानंतर ही जी कच्ची silai दिलेली आहे ती काढून टाकणार आहोत. तर आता हे सिंपल असं आपलं इथे नेक डिझाईन झालेली आहे, परंतु इथे आपण आहे ना अगदी एक एक इंचाच्या अंतरावरती इथे आपण पोटली डिझाईन लावणार आहोत. तर पोटली बनवण्यासाठी तुम्हाला माहिती आहे मी नेहमीप्रमाणे अशा पद्धतीने आपण हे हिरव्या कलरचं कॉन्ट्रास्टमध्ये म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे कपडा पोटलीसाठी. तर इथे आपल्याला अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे, छोटे छोटे चौकोन तयार करायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने चौकोन तयार केल्यानंतर आपल्याला इथे पोटली तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी पोटलीमध्ये मोतीचा वापर करणार आहे, कारण मोतीचा वापर केल्यानंतर तुम्ही प्रेस करा किंवा धुतल्यानंतर सुद्धा ते असं चपटं होत नाही, किंवा तुम्ही कॉटनचा जरी वापर केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर ह्या पद्धतीने आपल्याला ते आता अशा पद्धतीने कपड्यामध्ये टाकायचं आहे आणि तुम्हाला धाग्याच्या साहाय्याने ते या पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे. नंतर ते पॅक गाठ द्यायची शेवटची, हे बघा या पद्धतीने, आणि जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं ठेवायचं आहे आपल्याला आणि बाकीचं कट करून घ्यायचं आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला जितकं ब्लाऊजला पाहिजे असतील तितक्या तुम्हाला पोटली इथे तयार करून घ्यायचे आहेत. तर ह्याच पद्धतीने मी मला जितक्या पाहिजे असतील तितक्या मी पोटल्या तयार करून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे पोटल्या तयार करून घेतलेल्या आहेत. मला जितक्या पाहिजे होत्या तितक्या मी ह्या पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. तर इथे मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये लॉक पद्धतीने पण शिकवलेले आहे. तर आता हे आपण जी पोटली लावणार आहोत ती लॉक पद्धतीने लावणार नाहीयेत. तर आपण सर्वात पहिल्यांदा इथे काय करणार आहोत, दाब चेंज करून घेणार आहोत, कारण आपण मोती टाकलेले आहेत त्याच्यामुळे दाब हे चेंज करायलाच लागणार आहे. आणि दाब चेंज करून पोटली तयार केली ना तर फिनिशिंग जास्त छान येते.
आता इथे तुम्हाला जितका अंतर पाहिजे असेल तितका अंतर ठेवून तुम्ही इथे अर्धा Inch आपला इथे शोल्डरमध्ये दाबण्यामध्ये जाणार आहे. तर मी इथे एक सव्वा एक इंचाचा अंतर सोडून इथे पोटली लावायला सुरुवात करणार आहे. अगदी सावकाश पद्धतीने तुम्हाला इथे पोटली डिझाईन लावायची आहे. खूप सोपी आहे, काहीच अवघड नाही आहे.
आता इथे पूर्ण ब्लाऊजला आपली पोटली लावून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप छान असा लुक आलेला आहे. तर इथे तुम्हाला पाहिजे हवं असेल तर तुम्ही इथे लेसचा पण वापर करू शकता. तर इथे मी म्हणजे लेसचा वापर करणार नाहीये, कारण म्हणजे ज्या गिराईकचा ब्लाऊज आहे त्यांनी मला इथे असं सांगितलं नाही की तुम्ही लेस लावा असं, फक्त त्यांनी पोटली लावायला सांगितलेली आहे. तर आपण फक्त इथे पोटली लावलेली आहे आणि इथे एक बटन अटॅच करणार आहोत. ओके, आणि सिंपल असं आपण नेक ठेवणार आहोत इथे. तर मी ह्या पद्धतीने ग्रीन कलरचं इथे बटन घेणार आहे आणि इथे व्यवस्थित दोन तीन वेळा आपल्याला इथे अटॅच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अटॅच झाल्यानंतर आपल्याला इथे परत एक काय करायचं आहे, तर साईडने आपण ही वरतीहूनच पोटली लावलेली आहे, त्याच्यामुळे इथे एक शिलाई देऊन घ्यायची. तर इथे परत एक शिलाई देऊन झालेली आहे. जे छोटे छोटे धागे आहेत आपण पोटली बांधली होती तर त्याचे ते थोडेसे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. ओके, जर दिसत असतील तर. तर ह्या पद्धतीने आपली इथे संपूर्ण डिझाईन बटन लावून झालेले आहे. साईडने आपण शिलाई पण एक देऊन घेतलेली आहे, म्हणजे जेणेकरून जो पोटलीचा कपडा आहे तो व्यवस्थित दाबून राहील शिलाई खाली. आणि अशा पद्धतीने आपली संपूर्ण इथे डिझाईन तयार झालेली आहे. तर सिंपल अशी तुम्ही ही डिझाईन कोणत्या पण ब्लाऊजवर, प्लेन ब्लाऊजवरती करू शकता. जर तुमच्याकडे अशा पद्धतीने कॉन्ट्रास्ट ब्लाऊज नसेल, म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये डिझाईन करण्यामध्ये नसेल, सिंपल डिझाईन करायची असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने बिना पोटलीचं सुद्धा तुम्ही फक्त इथे एक बटन अटॅच करून तुम्ही डिझाईन तयार करू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.